तोच तोच आजार वारंवार होतोय अशी आपली शंका आहे का? वारंवार औषध घेऊन सुद्धा पाठदुखी, कंबरदुखी सारखे इतर आजार सारखे सारखे होत आहे आणि ठीकच होत नाही असा आपला प्रश्न आहे का? पंचकर्माबद्दल ऐकलंय परंतु त्याचा रिझल्ट कसा मिळतो याबाबत आपल्याला माहीत नाही आणि पंचकर्म जर केलंच तर त्याचा परिणाम किती दिवसापर्यंत टिकून राहतो असा आपला प्रश्न असेल तर हा व्हिडिओ आपल्यासाठी आहे. नमस्कार, मी डॉक्टर कुशल, डायरेक्टर श्री दीर्घायु Ayurved चिकित्सालय. आज आपण ह्या चार प्रश्नाबद्दल बोलणार आहोत. आता आपण पहिला प्रश्न बघूया. तोच तोच आजार वारंवार होतो. समजा आपण गुडघेदुखी, कंबरदुखी, पाठदुखी हा एक आजार पकडूया, गुडघेदुखीच पकडूया. आता समजा सुरुवातीला 10-15 दिवस असणारी गुडघेदुखी जेव्हा त्यापेक्षा जास्त दिवस जातात तेव्हा त्याचा पहिला परिणाम हा आपल्या पचनावर होतो. त्यामुळे आपली भूक कमी होते, पोट साफ नीट होत नाही, पचन नीट होत नाही, मग Acidity होते, पोटात गॅसेस होतात, ह्या तक्रारी वाढतात. ह्या तक्रारी काही दिवस वाढल्यानंतर त्याचा परिणाम आपल्या स्टॅमिनावर होतो, हृदयावर होतो. त्यामुळे थकवा जाणवतो. जिथे आपण 4 तास 5 तास काम करू शकतो तिथे 1-2 तासानंतर थकवा जाणवायला लागतो, आपल्याला दम लागायला लागतो. थोडं चाललं तरी आपल्याला त्या थकव्यावर त्याचा परिणाम दिसतो. काही दिवस ह्या तक्रारीनंतर त्याचा परिणाम आपल्या झोपेवर यायला लागतो. त्यामुळे रात्रीची झोप नीट लागत नाही, रात्री लघवीला वारंवार उठावं लागतं, मध्येच दचकून जाग येते किंवा वेदनेमुळे आपल्याला झोपच नीट लागत नाही. अशा सगळ्या प्रकारची लक्षणं वाढल्यामुळे सुरुवातीला जो परिणाम आपल्या शरीरावर असतो तो काही दिवसांनी मनावर सुद्धा व्हायला लागतो आणि आपल्याला हा गुडघेदुखी स्थायी स्वरूपातच राहणार आहे अशा प्रकारची शंका येते. त्यामुळे सुरुवातीला गुडघ्यापर्यंतच असलेला आजार हा काही महिन्यांनी इतर सगळ्या लक्षणांबरोबर होतो आणि काही दिवस जरी बरं वाटलं तरी पण काही दिवसांनी किंवा काही महिन्यांनी किंवा वातावरण बदललं की परत परत हा आजार व्हायला लागतो. आता दुसरा प्रश्न बघूया. वारंवार औषध घेऊन सुद्धा फरक पडत नाही. सुरुवातीला गुडघ्याचीच लक्षणं घेऊन असलेला आजार इतर पचनाचे, त्यानंतर थकव्याचे, झोपेवर होणारा परिणाम, मनावर येणारा नैराश्य या इतर कंप्लेंट सोबत घेऊन आल्यामुळे केवळ गुडघ्याच्याच दुखण्याची औषधं किंवा सांधेदुखीवरच औषधं घेण्याची जी काही आपल्याला सवय लागली असते ते घेऊन सुद्धा फरकच पडत नाही, कारण इतर लक्षणं सुद्धा वाढलेली असतात. त्यामुळे पूर्णतः आपल्याला रिलीफ मिळाले, पूर्णतः बरं वाटलंय असं वाटतच नाही. आता आपण जरा ना पंचकर्म काय इफेक्ट दाखवतो याबद्दल जाणून घेऊया. सपोज गुडघेदुखीच आहे आपले, ज्याच्यामध्ये आपल्याला उठता बसता येत नाही, थोडं चाललं तरी गुडघा दुखायला लागतो, गुडघा फोल्ड होत नाही, खाली बसता येत नाही, स्टुलावर बसता येत नाही किंवा शौचास लघवीस सुद्धा बसता येत नाही, उभं राहून वगैरेच करावं लागतं. अशा प्रकारे जेव्हा सांधेदुखी राहते त्यामध्ये आपण पंचकर्म केलं. पंचकर्मामध्ये बस्ती नावाचं आपण पंचकर्म केलं.
तर ह्या पंचकर्माने काय परिणाम होतो? तर हा Panchkarma नॉर्मली आपण 7, 15 किंवा 30 दिवसाचा करतो. समजा आपण 15 दिवसाचा Panchkarma केलं तर यामध्ये पहिल्या 7 दिवसामध्ये काय होतं, आपल्या पेशंटचं पोट साफ व्हायला लागतं, त्याचं Acidity गॅसेस कमी व्हायला लागतात. त्यामुळे काय होतं की ही लक्षणं कमी झाल्यामुळे ही वाताची लक्षणं आहेत. वाताची लक्षणं कमी झाल्यामुळे वात जो खराब झालेला असतो तो चांगलं काम करायला लागतो. त्यामुळे पोटात जसं पचनामध्ये बदल व्हायला लागतो, पोट साफ होण्यामध्ये बदल होतो, त्याचाच परिणाम सांध्याच्या दुखण्यावर होतो. त्याच्यानंतर दुसरा बदल कोणता होतो की यामुळे आपली पचनशक्ती सुधारते. दिवसातून 2 ते 3 वेळा छान भूक लागते, खाल्लेलं 3 ते 4 तासामध्ये छान पचून आपला स्टॅमिना टिकून राहतो. त्यामुळे पचन बदलल्यामुळे, सुधारल्यामुळे पित्त सुधारतं आणि त्यामुळे सांध्यावर आलेली सूज असते, सांध्यावर जो जडपणा आलेला असतो, शरीरावर जो जडपणा आलेला असतो तो कमी होतो. याच्यानंतरचा परिणाम काय होतो, जो 7 दिवसानंतर होतो, तर त्यामध्ये काय होतं, जो गुडघा आपला दुखतोय किंवा जो फोल्ड होत नाही, ज्याच्यामध्ये आकुंचन प्रसरण होत नाहीये, आपल्या लघवी संडासला बसायला नाही होत, तर ह्या सगळे चांगले पचनाचे बदल झाल्यामुळे गुडघ्यामध्ये मुवमेंट यायला लागते, त्यामुळे बसणं सुलभ होतं. त्यामुळे हा आपल्याला परिणाम दिसतो. जेव्हा 7 दिवसामध्ये 8 दिवसामध्ये ह्या प्रकारची सुधारणा होतो, त्याच्यानंतर ह्याचा परिणाम आपल्या झोपेवर व्हायला लागतो. 6 ते 7 तासाची छान झोप लागते. त्यामुळे जो रात्री अपरात्री दुखणं जे असतं, आपल्याला जाग येत राहते, हे सगळ्या कंप्लेंट्स निघून जातात. आणि त्याच दिवसामध्ये त्या सांध्यामध्ये असलेले जे मसल्स असतात, बोन्स असतात, लिगामेंट टेंडन असतात, यांना आपल्या आहारातून आणि औषधातून ताकद जाते. त्यामुळे तिकडचं बल टिकून राहते आणि आहारातला जो प्राकृत कफ आहे, जो आपलं शरीर टिकवतो, जो आपल्या सांध्यांची नेहमीची निगा राखून ठेवतो, तो मेंटेन राहतो. त्यामुळे अशा प्रकारे गुडघ्यापर्यंतच असलेला आजार जेव्हा इतर लक्षणं घेऊन येतो त्यांच्यामध्ये सुद्धा आपल्याला सुधारणा मिळते आणि ही सुधारणा आपल्याला रोज काही पर्सेंटमध्ये दिसायला लागते, ज्याच्यामुळे आपल्या मनावर जो एक प्रकार दडपण आलेलं असतं आजाराचा, की अरे माझा आजार ठीकच होत नाही, ही डेली सुधारणा मिळाल्यामुळे आपल्याला या पंचकर्माचे पूर्ण बदल मिळतात. जेव्हा या पंचकर्मासोबत आपण सुधारित आहार घेतो, जो आपण नेहमीचा आहार घेतो तोच पंचकर्माच्या गरजेनुसार घेतो, आहाराच्या गरजेनुसार घेतो. असे बदल जेव्हा 3 महिने म्हणजे जवळजवळ 60 ते 90 दिवस आपण टिकवून ठेवतो, त्यामुळे असे जे सुधारलेले बदल असतात ते जेव्हा आपण औषध सुद्धा 3 महिन्यानंतर बंद करतो तेव्हा ते 3 महिने, 6 महिने, काही पेशंटमध्ये 1 वर्षापर्यंत दिसतच नाही. म्हणजे औषध बंद झाले तरी सुद्धा त्या पेशंटचे जे कंप्लेंट कमी झाले ते टिकून राहतात. अशा प्रकारे आपल्याला पंचकर्माचा बदल आढळून येतो. ज्याप्रमाणे आपण पंचकर्माचा बदल गुडघेदुखीमध्ये बघितला, त्याच प्रकारे पाठदुखी, कंबरदुखी, सायटिका, फ्रोझन शोल्डर आहे किंवा स्थूलता आहे ज्याला आपण ओबेसिटी म्हणतो, किंवा मलावष्टंभ म्हणजे कॉन्स्टिपेशन होणं, Acidity होणं, त्यासोबत फिमेलच्या वेगवेगळ्या पायीच्या तक्रारी असतात, तर ह्या सगळ्यांमध्ये ह्याच प्रमाणात आपल्याला सुधारणा बघायला मिळते.
तसेच आपले जे ब्लड रिपोर्ट्समध्ये चेंजेस आलेले असतात, तर ज्या प्रमाणात आपण पंचकर्मामुळे आपल्या कंप्लेंट सुधारत जातात, त्यामुळे त्यामध्ये सुद्धा आपल्याला चेंजेस बघायला मिळतात. हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि आमचा व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. जर आपल्याला कोणती तक्रार असेल तर आपण आपल्या आमच्या क्लिनिकला व्हिजिट करू शकता. धन्यवाद.